मुंबई-पुणे द्रुतगती मार्गावर भीषण अपघात, ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात तीन ठार, आठ जखमी. मुंबई-पुणे द्रुतगती महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात तिघांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात एकूण आठ जण जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे चार वाजता लोणावळ्याजवळ हा अपघात झाला. पाईप वाहून नेणाऱ्या ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. आज पहाटे मुंबई-पुणे द्रुतगती मार्गावर ट्रकचे ब्रेक निकामी झाले. त्यामुळे चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले आणि पुढे जाणाऱ्या पिकअप टेम्पोला धडकली. त्यामुळे टेम्पो पुढे जाणाऱ्या ओमनी कारला धडकला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक पोलीस, बोरघाटचे अधिकारी, खोपोली पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. या अपघातात ओमनी कारमधून प्रवास करणाऱ्या पाच जणांपैकी दोघांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एका महिलेचाही समावेश आहे, तर दोन जण गंभीर जखमी असून चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. त्याचवेळी कोंबड्या घेऊन जाणाऱ्या टेम्पोच्या चालकासह चार जणांपैकी दोन जण गंभीर तर दोन जण किरकोळ जखमी झाले आहेत. ट्रकमधील तीनपैकी एकाचा मृत्यू झाला, तर अन्य दोघे गंभीर जखमी झाले. जखमींना एमजीएम हॉस्पिटल पनवेल आणि खोपोली महापालिका रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. ताज्या माहितीनुसार चार जखमींची प्रकृती चिंताजनक आहे. अपघातानंतर द्रुतगती मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र तातडीने मदतकार्य पूर्ण करून वाहतूक सुरू करण्यात आली. सध्या पोलीस वाहतूक सुरळीत करण्यात व्यस्त आहेत. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.